शिवपुराणात सांगितलेले आहेत की आरतीमध्ये कापूर का जाळला जातो, त्याचे अत्यंत आपल्याला माहीत नसलेले उपाय. कापूर का जाळला जातो? शिवमहापुराणात लिहिलेले आहेत की भगवान रामाने अश्वमेध यज्ञ केला होता. त्याच्या पहिले देवतांनी यज्ञ केला. अश्वमेध यज्ञाचा तो अश्व होता, तो कुठे पाठवला जावा? ह्या अश्वाच्या चक्रामध्ये परत लढाई होईल. भगवान वशिष्ठ बाबांनी सांगितले, ह्या अश्वाला कापूरचे रूप देतो, कापुराच्या रूपात अग्नीमध्ये त्याला समाहित करतो. भगवान राम वशिष्ठ बाबांना म्हणाले, तुम्ही सांगा की कापूर अग्नीमध्ये टाकले तर त्याचे काय फळ मिळेल? भगवान वशिष्ठजी म्हणाले की आज मी अश्वमेध यज्ञाचे कापूर बनवून अग्नीमध्ये टाकले आहेत, त्यामुळे ज्यांच्या इथे आरतीनंतर कापूर जाळला जाईल त्याला एक अश्वमेध यज्ञाचे पुण्यफल तुरंत मिळेल. त्या अश्वमेध यज्ञाचे फळ मिळवण्यासाठी कापूर जाळला जातो. तो एका क्षणासाठी जाळला जातो. जोपर्यंत कापूर जळत नाही तोपर्यंत पूजाची थाली खाली ठेवली जात नाही. हा नियम एक नियम आहे. पण आजकालच्या जमान्यात आरती चालू होण्याच्या आधीच कापूर लावतात. हे गलत आहेत, शास्त्रविधानाच्या विरुद्ध आहेत, त्याची काहीच विशेषता नाही. भगवान शंकराचा अभिषेक पाच गोष्टींनी होतो, तो पंचामृताच्या गिनतीत येतो. भगवान शंकराच्या अभिषेकासाठी पाच गोष्टी ह्या मूळ आहेत. पहिल्या नंबरला दूध, दुसऱ्या नंबरला दही पाहिजे, तिसऱ्या नंबरला तूप पाहिजे, चौथ्या नंबरला मध पाहिजे, पाचव्या नंबरला साखर पाहिजे. कोणत्याही देवता कोणत्याही देवतेचा आपण अभिषेक करतो तर ह्या गोष्टी पाच गोष्टी अवश्य लागतात. पंचामृत आपण का समर्पित करतो, त्याची मूळता काय आहेत? पहिल्या नंबरला आपण दूध समर्पित करतो तर आपल्या घराचा वंश वाढतो. दुसऱ्या नंबरला दही. शास्त्र सांगते की दही भगवान शिवाला ह्यासाठी समर्पित केले जाते की भावाभावामध्ये विवाद होत असेल, घरात क्लेश होत असेल, कोणाचं घरात पटत नसेल, परिवार तुटत असेल तर शिवाचा अभिषेक दह्याने केल्याने परिवार जोडला जातो. त्यामुळे पंचामृत मध्ये दही मूळ आहेत.
तिसऱ्या नंबरला तूप आहेत, ते आरोग्य प्रदान करते. आपल्या घरात कोणी आजारी असेल, खूप जास्त आजारी असेल, परेशान असेल, अभिषेकामध्ये तुपाचा समावेश केल्याने रोगाची मुक्ती होते. चौथ्या नंबरला मध आपण समर्पित करतो तर आपल्या मुलांच्या विद्याला प्रबल करतो. पाचव्या नंबरला साखर. साखर समर्पित करण्याचा भाव इतका आहे की आपला जो व्यापार आहे, जो व्यवसाय आहे तो खूप गोडपणे चालत राहावा ह्यासाठी साखर समर्पित केली जाते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.